माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे, हरतालिका. नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच. नवरात्रीचा दिवस आला ग, अष्टमीचा दरबार भरला ग. भक्त येते धावून तुझे रूप पाहून, आनंद होतो आज, आनंद होतो आज. नाच ग अंबे मन भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच. कोल्हापूरची लक महालक्ष्मी आली ग, भक्तांना आशीर्वाद दिला ग. तिच्या प्रेमात नाहून आनंदे गाऊ, तिच्या प्रेमात नाहू आनंदे गाऊ. करू पुकारा आज, करू पुकारा आज. नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच. घागरीच्या तालात नाच ग, पायात रुणझुण पैंजण बांध ग. आनंदाच्या भरात खेळ फुगड्या जोरात, आनंदाच्या भरात खेळ पुरे जोरात. अंबा रेणुका देवी नाच, अंबा रेणुका देवी नाच. नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच. आईची पावलं थांबली ग, भक्तांना नमस्कार केला ग. आईची पावलं थांबली ग, भक्तांनी नमस्कार केला ग. भक्त करी जय जयकार उदो उदो उदयकार, भक्त करी जय जयकार उदो उदो जयकार. भक्तीत करते नमस्कार आज, भक्तीत करते नमस्कार आज. नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच, नाच ग अंबे भक्तांच्या मेळ्यात, नाच ग अंबे नाच. धनाई पुणे माता की जय.